Good Modiway morning team, मी विद्या गोरे आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करते. माझा DP Pune येथे भारती विद्यापीठ एरियात आहे आणि माझ्या आईचा DP जो आहे तो शाहूपुरी सातारा येथे आहे. तर आता मी तुम्हाला जे एक्सप्लेन करणार आहे ते म्हणजे सबसे बडा न्यू जॉईनी धमाका. याचं वैशिष्ट्य असं, जसं एखाद्या घरामध्ये नवीन बाळ येतं आणि त्याचं फार कौतुक केलं जातं, तसंच माझ्या जवळपास 2012मध्ये मी जॉईन केलं मोदीवे बिझनेस. पण तेव्हापासून मी यावर्षी 2026 यावर्षी पहिल्यांदा असा न्यू जॉईनी धमाका म्हणून ही जी ऑफर आहे ती अनुभवते आहे. तर आज 31 जानेवारी असतानासुद्धा हे मला पुन्हा एकदा एक्सप्लेन करावंसं वाटलं, कारण खरोखर नावाप्रमाणे हा सबसे बडा न्यू जॉईनी धमाका आहे. तर याच्यामध्ये जो प्रोग्राम पिरियड आहे तो आहे जानेवारी ते मार्च 2026 आणि याच्यामध्ये 869 रुपयाचे जे प्रोडक्ट आहेत ते फक्त आणि फक्त 9 रुपयामध्ये घेता येणार आहेत. तर ते प्रोडक्ट 9 रुपयात घेता येण्यासाठी आपल्याला काय काय क्रायटेरिया आहे ते आपण बघूयात. यातला पहिला जो क्रायटेरिया आहे त्यासाठी मिनिमम 50 PV पॉईंट्सची खरेदी करायची आहे आणि हे 50 PV पॉईंट्सची खरेदी करत असताना दिलेले जे प्रॉडक्ट्स आहेत त्या प्रॉडक्ट्स बास्केटमधूनच आपल्याला खरेदी करायचे आहे. यासाठी जवळपास 37 प्रोडक्ट कंपनीने निवडलेले आहेत, ते आपण वन बाय वन झूम करून बघूयात. फ्रेश मोमेंट टूथपेस्ट आहे, फ्रेश मोमेंट टूथब्रश आहेत, त्याच्यानंतर Beyond Blue powerful liquid toilet cleaner, Soul Flavour active rice bran आहे. यामध्ये Wonder Drop original formula dish washing liquid, Wonder scrub stainless steel scrubber आहे, सोल फ्लेवर लाल मिर्च पावडर, सोल फ्लेवर धनिया powder, Shloka purifying neem gotu kola face wash, Dazzle advance concentrated multipurpose cleaner, Freedom sanitary napkin large size, regular size आणि extra large size, Well calcium complex, Well noni juice concentrate, नेक्स्ट याच्यामध्ये आहे soap wash white pearl soap, Salon Professional advance formula hair fall defence shampoo, Soul flavour कच्ची घाणी cold pressed mustard oil, Washmate popular detergent powder, Fruit of the Earth CTC long life tea आणि soul flavour strong CTC tea. त्यानंतर आहे Stericlean powerful disinfectant cleaner, soap wash 3 in 1 hand wash shower gel bubble bath. यामध्ये फ्लेवर जो आहे तो सिट्रसी लाईम आहे. नेक्स्ट आहे Salon Professional advance formula nourish and shine hair oil, essential perfume body talc ड्रीमची आहे ही, essential instant tea tree oil with vitamin E, Well multivitamin multimineral tablet आहे, Well Amrut Shakti, Well pen oil, Shloka whitening cream ज्याच्यामध्ये लेमन आणि टर्मरिक आहेत आणि silver deep instant silver cleaner. पुढचे प्रॉडक्ट बघूयात. त्यामध्ये आहे Spic and Span scale and bathroom cleaner, Washmate power clean detergent bar, Soul flavour haldi powder, Soul Shloka Moroccan argan oil cleanser, Well detox tablet आणि Well strong and smart chocolate फ्लेवरमध्ये. तर अशी ही 37 प्रॉडक्ट्सची बास्केट आहे. यातले सर्व प्रॉडक्ट खरेदी करून 50 PV complete करायचं आहे. येस, आता हे 50 PV complete केल्यावर आपल्याला काय प्रॉडक्ट गिफ्ट म्हणून मिळू शकतात त्याचे 5 ऑप्शन्स आहेत. त्यातला पहिला ऑप्शन आहे वेल डिटॉक्स आणि त्यासोबत वेल कॅल्शियम कॉम्प्लेक्स. नेक्स्ट जो ऑप्शन आहे त्यामध्ये essential instant tea tree oil with vitamin E, त्यासोबत essential hand and body lotion, glycerin आणि हनी. पुढचा ऑप्शन आहे फ्रेश मोमेंट जेल टूथपेस्ट, त्यासोबत Shloka Moroccan argan oil cleanser. Next option आहे वॉशमेट पॉप्युलर डिटर्जंट पावडर, त्यासोबत wonder drop advance concentrated dish washer liquid, त्यानंतर soul flavour active rice bran oil आहे. तर असे हे 5 ऑप्शन्स आहेत. या 5 ऑप्शन्सपैकी कोणताही एक ऑप्शन आपण DP ₹1ला घेऊ शकतो. अतिशय सुंदर ऑफर आहे आणि स्वस्त मस्त अशी ऑफर आहे.
आता पुढे धमाकेदार ऑफरमध्ये आणखीन एक एक्सक्लुझिव्ह किंवा चांगला बदल म्हटलं तर याच्यामध्ये न्यू जॉईनी लॉयल्टी प्रोग्रॅम जो आहे ते जे लोक जानेवारीमध्ये जॉईन करतील त्यांच्यासाठी जानेवारीपासून मार्च महिन्यापर्यंत 3 महिन्यांपर्यंत जर त्यांनी 1000 रुपयाची खरेदी केली तर फर्स्ट 3 मंथ ऑफ जॉईनिंग त्यांना लॉयल्टी प्लॅन जो आहे तो ॲप्लिकेबल होणार आहे आणि 1000च्या खरेदीवर 800 रुपये अमाऊंट ही लॉयल्टीच्या कुपनसाठी ग्राह्य पकडली जाणार आहे. आणि याच्यामध्ये जे आहे की परचेस जे आहे ते मिनिमम 50 PV तर त्यांनी सांगितलेला आहेच आहे ऑफर मिळण्यासाठी, पण लॉयल्टीसाठी त्यांनी सांगितलं आहे की तुम्ही 1000 रुपयाची खरेदी करायची आहे. तर ते कसं वर्कआउट होतं आहे ते तुम्हाला थोडंसं इथं एक्सप्लेन केलेलं आहे. जानेवारीमध्ये बिल आहे 3400, फेब्रुवारीमध्ये 1000चं बिल झालं, पण इथे लॉयल्टी बेनिफिट दिला 800 रुपयाचा आणि मार्चमध्ये 3400चं बिल झालेलं आहे. तर आणि त्यानंतर पुढे एप्रिल, मे, जून हे त्यामध्ये तुम्ही बघाल इथे तर जून महिन्यामध्ये 1440चं बिल झालेलं आहे. तर लॉयल्टी स्टार्ट झालेली असतानासुद्धा तुम्ही जरी 1000चं बिल केलं तरीसुद्धा ते लॉयल्टी ॲव्हरेजसाठी पकडलं जाणार आहे, तुम्हाला क्वालिफाय केलं जाणार आहे. आणि यामुळे 6 महिने पूर्ण केल्यानंतर 2950 रुपयाचं कुपन हे इथं जनरेट झालेलं आहे.